नमस्कार मंडळी, आज बनवणार आहे करंजी. चला करूया करंजी. बघा, यात दोन वाट्या रवा घातला, दोन वाट्या रवा, थोडं तूप घालून पाणी गा करून ठेवले एक तास रेस्ट करायला. परत त्याला पोळपाटावर घेऊन दगडाने असं चांगलं ठेचलं, मऊ केलं एकदम. मग छोटे छोटे गोळे केले. मग ते लाट्या करून घेतले. तिकडं ते सारण केलं होतं, दोन वाट्या रवा, एक वाटी साखर घालून खोबरं, बदाम, काजू सगळं घालून बनवले होते ते सारण. त्याचे काय भाजलेलं नाही दाखवलं. म्हणलं एक कशी करंजी करते ते दाखवायची आपल्याला. बघा, असं करून बघा तुम्ही पण. थोडेसेच केले पण मस्त झाल्यात. छोट्या छोट्या लाट्या करून घेतल्या आणि लाटून घेतले पातळ. बघा, ह्या चमच्याने आकार द्यायचा. डिझाईन बी तयार झाली, सारण भरायला पण कामी यायला चमचा. सगळे असे करंजे करून घेतले. बघा, आली का, भरली का फुल? बघा, मस्त दिसते ना. आता सगळ्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा, एक डिझाईनची केली मोडून अशी करंजी डिझाईन. बघा, आता तळून घेते एक एक, मस्त तळून काढायच्या. बघू शकता किती छान तळाले. एकदम गरम करून घ्यायचं, नंतर बारीक करून गॅस तळून घ्यायच्या पांढऱ्या. बघा, झाल्या का नाही बघा. तुम्ही कसं बनवता कमेंट्समध्ये सांगा. माझ्यासारखी करून बघा अशी करंजी, मस्त लागते खुसखुशीत. बघा किती छान झाल्यात, लहरवाले झाले एकदम असे नरम. तूप टाकल्यामुळे रव्यात छान झाल्यात. बघा, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. मिनी ब्लॉग आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. शुभ दिपावली.